नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं Marathi Pritiमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज वाजले आहेत सकाळचे साडेदहा. मुलं गेले शाळेत, त्यांचा टिफिन बनवून ते शाळेत गेले आणि यांचा फक्त नाश्ता झालेला आहे, अजून स्वयंपाक बनवायचा बाकी, डबा त्यांचा द्यायचा राहिलेला आहे आज, कारण कालचा व्हिडिओ मी म्हटलं तुमच्यापर्यंत पोचायला हवा म्हणून मी स्वयंपाक राहू दिला. टिफिन त्यांना म्हटलं मी नंतर द्यायला येऊन जाईल ऑफिसमध्ये तुमचा टिफिन, आणि आधी मग व्हिडिओ एडिटिंग करून ते काम करून घेतलं. नाश्ता वगैरे करून ते नऊ वाजता ऑफिसला गेले आणि त्याच्यानंतर मग मी थोडंसं आवरलं आणि आता म्हटलं आपण स्वयंपाकाला लागूया. तर साडेदहा वाजलेत, अकरा वाजेपर्यंत पप्पांचा जेवणाचा टाइम होईल, तोपर्यंत अर्ध्या तासात मी स्वयंपाक बनवते. आधी पप्पांना जेवायला वाढेल आणि त्याच्यानंतर मग यांचा टिफिन देऊन येईल आणि मग नंतर पुढचे कामं आपण करूया. तर दीड वाजेच्या आधी मला सगळे कामं पण आटपावे लागतील, कारण मग नंतर मुलं येतील दीड वाजता. तर चला मग आधी कपडे मी वॉशिंग पावडरमध्ये भिजवून ठेवते, म्हणजे मग पटक्यात होतील धुवायच्या वेळेला, आणि त्याच्यानंतर मग लागते स्वयंपाकाला. चला मग आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि कालचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? भावासाठीचा जो व्हिडिओ टाकला होता मी, खूप आनंदाचा क्षण होता आणि तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तो चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता आणि कमेंट पण करू शकता. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
इतर दिवशी माझा नऊ वाजेपर्यंत स्वयंपाक होऊन जातो. राहिल्यास फक्त मी पोळ्या राहू देते, नंतर मग गरम गरम टाकते. जो जेवायला बसतात तेव्हा, पप्पा बसतात तेव्हा, मुलं येतात तेव्हा मग त्यांना देत असते गरम गरम पोळ्या. पण मग आज आहे ना माझा सगळा स्वयंपाक राहिलेला आहे. स्वयंपाकाला आणि घरातल्या इतर कामांना जर थोडा उशीर झाला ना तर असं वाटतं ना, तर खूप कंटाळा येतो म्हणजे या कामांचा. ते सकाळी सकाळी झालेलेच खूप छान असतात हे कामं. घरातले सगळं क्लिनिंग असो, कपडे धुणं किंवा मग बाकीचे जे कामं असतात ना, हे सकाळी सकाळी जेव्हा होऊन जातात ना तेव्हा ते आपल्या लक्षात पण येत नाही आपण एवढे कामं केलेले आहेत असं. पण जसं जसा वेळ होत चालतो, दुपार होत चालते, तोपर्यंत आपल्याला म्हणजे एकदम दडपण येत चालतं ते आणि बापरे एवढे कामं राहिले, एवढे कामं राहिले असं आपलं होत चालतं. तर आता इकडं मी वांग्याची भाजी टाकून घेते आहे. साईडला मी वरण भाताचा कुकर लावला आहे. आता पहिले वांगे बारीक चिरून घेतले आणि त्याच्यानंतर मग त्याला तेलामध्ये छान कलसून झाकण ठेवून देणार आहे आणि नरम होईपर्यंत ते तसेच राहू देणार आहे. त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. तोपर्यंत मी पोळ्यांसाठीची कणिक करून घेणार आहे. आणि यावेळेला ना मी दळण ठेवून दिलं आणि मग कृष्णाला केशवला क्लाससाठी सोडायला चालली गेली. तर त्या गिरणीवाल्याने ना खूप जास्त जाळ दळून दिलं. ते जाळ दळल्यामुळे ती पोळी ना अशी पाहिजे तशी अशी छान नाही येत जसं यायला पाहिजे तशी, जाळ दळलेलं असल्यामुळे. आणि ते गाळून मग कसं काय प्रत्येक वेळेला तिचा कोंडा बाजूला काढणार वगैरे, मग मी तसंच वापरून घेतलं. आता संपण्यात आलं आहे पीठ, आता उद्या वगैरे करेल दळणं.
तर भाजी आता ते वांगे आहेत ना शिजले आहेत, नरम झाले, ते बाजूला काढून घेतले. आता परत तेल टाकलं थोडंसं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरं, राई आणि आपण जो मसाला करून घेतला ना, तर लसूण, हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर असं आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं आणि कच्चे शेंगदाणे टाकून दिलेत मी त्या वाटणमध्ये आणि ते आता तेलात आपण परतून घ्यायचे. आणि स्टीलची कढई असल्यामुळे ते थोडंसं खाली चिटकतं, तर थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून फिरवून घेतलं आणि ते त्याच्यात टाकून दिलं. मग आता ते काही चिटकणार नाही. आणि झाकण ठेवून याला तेल येईपर्यंत मी तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून दिलेलं आहे आणि त्याला तसं शिजू देणार आहे साधारण तीन चार मिनटं. आणि तोपर्यंत आता कणिक पण छान झालेली आहे आपलीवाली. आता पोळ्या टाकायला घेणार आहे मी. आता त्या मसाल्याला छान तेल सुटलं, त्याच्यानंतर मी त्याच्यात आता आपले मसाले टाकून घेणार आहे. बेसिक मसाले जे असतात ते तुमचा खडा मसाला असेल, चटणी, काळा मसाला, कांदा लसूण मसाला असं आपण टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हळद आणि त्याच्यानंतर ते पण कलसून घेतलं मस्त. आणि मग जे शिजलेले वांगे आपण बाजूला काढून ठेवले होते ना ते त्याच्यामध्ये टाकून दिले आणि ते पण मस्त परतून घेईल आणि थोडंसं पाणी, मीठ असं टाकून देईल चवीनुसार आणि अजून पुन्हा झाकण ठेवून देईल आणि त्याला छान एक अशी उकळी येऊ दिली. एक जास्त पाणी नाही टाकायचं आहे, अशी अंगाशी रस्सा आहे अशी भाजी करायची ही. तर जेव्हा स्वतः एकटा आपण शूट करतो ना तेव्हा हे असं होतं, एका हातात कॅमेरा पकडलेला आहे आणि एका हाताने ती म्हणजे चमचा हलवते मी कढईमध्ये, त्याच्यामुळे ती कढई हलते. तर तिकडं ती भाजी शिजते तोपर्यंत पोळ्या करून घेते आणि पप्पा पण आलेलेच आहेत जेवणासाठी, बसलेले आहेत ते समोर. तोपर्यंत मी इकडं पोळ्या बनवते आणि त्यांचं जेवण वाढते, ताट बनवते आणि लगेच त्यांना जेवायला वाढते. पप्पांना वाढलं, विचारत होते म्हणे याला काय दिलं, म्हणजे यांना काय दिलं टिफिनला असं म्हटलं. त्यांचा टिफिन अजून दिलेलाच नाही आहे. म्हणे मग तू जाणार आहे का? म्हटलं हो मी जाणार आहे द्यायला. म्हणे माझं गावात काम आहे, मीच देऊन येतो. म्हटलं ठीक आहे, चांगलं आहे, आपलं काम एक कमी झालं असं म्हणून मग थोडा आनंद पण झाला.
तर आता इकडं मी यांचा टिफिन तयार करून घेतला आहे आणि मी जाणार होती द्यावा द्यायला, गावात बँक आहे त्यांची, तिकडं टिफिन द्यायला, पण पप्पांचं गावात काहीतरी काम आहे, मग पप्पा म्हटले मी घेऊन जातो म्हणे टिफिन. तर म्हटलं ठीक आहे, आता माझं जायचं काही काम नाही आता, नाही तर माझं तिथं पण वेळ गेला असता आणि मग माझ्या आणखीन कामांना उशीर झाला असतं. तर स्वयंपाक झालेला आहे, पप्पांचं जेवण झालं आहे आणि वाजले आहेत बारा. आता दीड वाजता मुलं येतात, तोपर्यंत माझ्यासाठी हे चॅलेंज आहे की किचन ओटा, भांडे वगैरे सगळं मला क्लीन करायचं आहे, कपडे धुवायचे आणि घरं पुसायचे. तर चला मग तुम्ही पण माझ्यासोबत व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
जसं तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे काही गोष्टी, मी बोलते काही आणि दुसरंच काही होतं. मी टिफिन बांधला आणि आवरायला घेणार तोपर्यंत क्लायंट आलं पार्लरमध्ये आणि तेव्हा बारा वाजेपासून तर साधारण दीड दोन वाजेपर्यंत म्हणजे फेशियल वगैरे असं होतं. तर आता बऱ्याचशा क्लायंटला त्यांचा चेहरा यूट्यूबवर किंवा असं कुठं आलेला चालत नाही, त्याच्यामुळे मी बाकीचं शूट नाही करू शकत आणि फेशियल वगैरे होत असताना तेव्हा तर नाहीच करू शकत. म्हणून मग मी असं साईडला कॅमेरा ठेवून एक थो छोटीशी क्लिप घेतलेली आहे फक्त. बारा ते दीड वाजेपर्यंत तरी व्हॅक्सिंग झालं, फेशियल, आयब्रोज वगैरे झाले. दीड पावणे दोनला मुलं आली, त्याच्यानंतर मग मी घरात गेली, त्यांना वाढलं वगैरे, त्यांच्याशी गप्पा मारल्या थोड्या. परत त्यांचा अडीच वाजता क्लास असतो, त्यांना दोघांना क्लासला सोडलं. पुन्हा क्लायंट आले, ते क्लायंट केलं, जरासं थोडंसं बसली आणि राहिलेले कपडे वगैरे धुवून घेतले जे कपडे होते ते. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा जो चार नंतर पार्लरमध्ये एवढी गर्दी जमली तर मला आठ साडेआठ झाले पार्लरमधून घरात येण्यासाठी.
मम्मा, हो बाई मम्मा, मम्मा आम्ही आमचं वेळ आणि मी चालत होतो बी मस्त. काय केलं बी, एक उंदीर डायरेक्ट आमच्या समोरून गेला रे.
हॅलो, आता इकडं बाय क्लायंट आले मेहंदीचं,
हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, कशी आहे तू?
ही मेहंदी दाखवून द्या आधी सगळ्यांना, इकडून आणि इकडून.
परत पलटो हात.
आडवर
मी काय बोलू बी, मी बोला.
हात हात उलटा करत आहे. अरे थांब रे भाऊ, तुझा हा येऊन
एवढे पन्नास पैसे का बरं आणले रे? अगं जास्त तर झाला पण
पलटो आता. हम्म आणि इकडं
कुठे भेटसा म्हणतो?
आणि इकडं ही ज्योतिताईने काढली मेहंदी. हाय माझ्याजवळ जास्त रश असला ना मी ज्योतिताईला बोलवते एका हातावर मेहंदी काढायला आहे ना, आणि त्या लगेच येऊन जातात.
हाय.
मी एका हातावर काढते आणि त्या एका हातावर काढतात. मग
तर आता झाले दोघी हात. रात्रीचे आठ आणि तुम्ही बघताय किचन माझं आवरायचं राहिलंय आज, कारण आज आहे ना पार्लरमध्ये खूप गर्दी होती. स्वयंपाक वगैरे केला, बाकीचं आवरलं, कपडे वगैरे धुतले, पण सकाळपासून जो गर्दी आली पार्लरमध्ये तर चालूच होते, क्लायंट चालूच होते. तर आठ वाजले पार्लरमध्ये. आणि संध्याकाळचा चहा सुद्धा आज कृष्णाने ठेवला, कारण क्लायंट होते भरपूर आणि त्यांना सोडून मला इकडे येता येत नव्हतं. तर चला मग आता एवढं आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी. इकडे हे भांडे पडलेले आहेत एवढे, तर मी ते पटक्यात आवरून घेते. भांडे वगैरे सगळे आवरत होती तोपर्यंत साडेआठ वाजले आणि म्हटलं आता स्वयंपाकाला लागते. तोपर्यंत काव्याचे पप्पा आले आणि म्हणू लागले की म्हणे स्वयंपाक बाकी तर चल आता तुझ्या भावाची पार्टी दे म्हणे, तलाठी झालाय तुझा भाऊ तो. म्हटलं ठीक आहे चला. तर आज आम्ही ह्या हॉटेल रूपराजमध्ये आलो होतो, धुळे रोडला आहे ही. आणि दोन तीन दिवसापासून हिची ओपनिंग झालेली आहे, पण तिथं कोणीच दिसत नव्हतं मला. इकडून तिकडून मुलांना सोडायला वगैरे जात होती त्यावेळेला बघत होती. मग मला यांना म्हटलं चला आपण जाऊ, आपण सुरुवात करू आणि बघू कशी तिथली टेस्ट वगैरे काय आहे. तर मग आम्ही गेलो, आम्ही काजू मसाला आणि मंचुरियन वगैरे मागवलं. तर टेस्ट आम्हाला खूप आवडली, खूप छान टेस्ट होती आणि क्वांटिटी पण चांगली आहे. तर जे कोणी अमळनेरचे व्हिडिओ बघत असतील त्यांनी एकदा अवश्य भेट द्या. आणि तुम्ही जेव्हा तिथं जाल ना तर त्यावेळेला माझं नाव नक्की सांगाल त्या हॉटेलवाल्यांना, कारण त्या हॉटेलवाल्यांना माहिती नाही आहे की मी हा व्हिडिओ घेतलेला आहे किंवा मग हे असं तुम्हाला कोणाला सांगणार आहे असं, तर त्यांना पण छान वाटेल ते. यासाठी माझं नाव नक्की तिथं सांगा. आणि नेक्स्ट टाईम मी जेव्हा जाईल तेव्हा मी विचारेल की माझा व्हिडिओ बघून कुणी आलेलं आहे की नाही आहे. तर बघू आपलं नाव सांगितल्यावर आपल्या चॅनलचे व्ह्युअर्स कोण कोण तिथं त्या हॉटेलवर जातं ते. आणि मला कमेंट कर जा नक्की की कोण कोण तुम्ही तिथं गेलेलं आहे असं.
पटेल पटेल काय
पेट्रोल पटेल दादाची तंबाखू फॅक्टरीच्या बाजूचा पेट्रोल पंप आहे ना, त्याच्या समोर.
हां, म्हणजे ते पटेल जर्दाची फॅक्टरी ना, त्याच्यासमोर हे हॉटेल आहे आणि इथलं छान आहे, आम्हाला आवडली टेस्ट. आता हे पार्सल आहे पप्पांसाठी घरी, तर चला मग आपण निघूया घरी जायला.